झटपट बनणारा पौष्टिक असा पालकचा नाश्ता आज आपण तयार करणार आहोत. अगदी घरच्या साहित्यात आणि झटपट तयार होणारा हा नाश्ता आहे. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. इथे मी घेतलेला आहे पालक. पालकची पानं मी स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर बारीक बारीक चिरून घेतली. तर इथे दोन कप पालक आहे आणि यामध्ये आता आपण घालूया पाव कप बेसन. पीठ आपण लागेल तसं इथे वापरणार आहोत. यानंतर पाव कप मी इथे रवा घेतलेला आहे. रवा बारीक आहे, जाड किंवा बारीक कुठलाही रवा वापरू शकता. यानंतर मी इथे घेतलेला आहे पाव कप तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे आपला नाश्ता जो आहे तो मस्त असा कुरकुरीत तयार होईल. आलं लसूण मिरचीचा ठेचाही मी इथे घेतलेला आहे. तर यामध्ये पाच सहा मिरच्या, आठ दहा पाकळ्या लसूण आणि एक इंच आल्याचा तुकडा असा आहे. पाव चमचा इथे मी हिंग घातलेला आहे. चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालूया. आणि आता ह्यामध्ये आपण मसाले घालणार तर एक चमचा मी धणा पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा मी जिरा पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला घेतलेला आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे. यानंतर लाल तिखट घेतलेला आहे अर्धा चमचा, कारण आपण मिरची जास्त घेतलेली आहे त्यामुळे लाल तिखट इथे कमी वापरलेला आहे. ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा. त्यानंतर पांढरे तीळ घेतलेले आहेत दोन चमचे. आणि आता हे सर्व जे आहे ते आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर अगदी चोळून चोळून आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपण घट्टसर गोळा तयार करून घेणार आहोत. पालकचा झटपट बनणारा हेल्दी नाश्ता आज आपण इथे तयार करणार आहोत. आता इथे मी हे सर्व चोळून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालूया. पाणी घालताना अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं, नाहीतर मग मिश्रण जे आहे ते सैलसर होऊ शकतं. त्यामुळे पाणी घालताना अगदी काळजी घ्यायची आहे. तर इथे बघा अगदी चोळून चोळून मी हे पीठ तयार केलेलं आहे. आता चिमूटभर ह्यामध्ये खायचा सोडा घालायचा, अगदी चिमूटभर घालायचा आहे, कारण आपल्याला हा नाश्ता कुरकुरीत तयार करायचा आहे. तुम्ही जर बेकिंग सोडा जास्त घातला तर तो एकदम सॉफ्ट नाश्ता तयार होईल. तसं न करता नाश्ता जो आहे तो आपला साधारण हलका फुलका होण्यासाठी आपण इथे चिमूटभर सोडा घातलेला आहे. आता इथे मी चाळणी घेतलेली आहे आणि चाळणीला व्यवस्थित तेल लावून घेतलेलं आहे, सर्व पीठ काढून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे थापून घेऊया. हे जाडच आपल्याला थापून घ्यायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही. या पद्धतीने मी हे असं थापून घेतलेलं आहे आणि ह्याचे काठ जे आहेत ते मी व्यवस्थित गोल करून घेतलेले आहेत. तर हे पालकचा नाश्ता आज आपण मस्त असा तयार करूया. तर वरून ह्याला छान दिसण्यासाठी आणि चांगली टेस्ट येण्यासाठी वरून पण पांढरे तीळ घातलेले आहेत मी, दिसायला सुंदर दिसतं. तर ही पालकची वडी आज आपण या, या पद्धतीने तयार करणार आहोत. इथे मी पाच सात मिनिटांपूर्वी कढईमध्ये पाणी गरम करत ठेवलं होतं. आता हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर ही चाळणी ठेवून द्यायची, त्यावर झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवर आपण ह्याला शिजवून घेऊया. तर इथे बघा दहा ते बारा मिनटं झालेली आहेत आणि आपण चेक करून पाहायचं, जर सुरी क्लिअर आली सुरीला काही बॅटर लागलं नसेल तर समजायचं की आपला हा नाश्ता जो आहे तो व्यवस्थित तयार झालेला आहे. तर इथे कढईमध्ये वाफ आहे त्यामुळे पाच सात मिनटं मी त्याला तसंच ठेवलं आहे. त्यानंतर ह्याला थंड करून घ्यायचं. थंड करून झाल्यानंतर ह्याला आपण अशा पद्धतीने काढून घेऊया. बघा मस्त असा नाश्ता तयार होतो, अगदी मस्त हा नाश्ता तयार होतो. बघा ही वडी जी आहे ती मस्त अशी निघालेली आहे, कारण आपण ह्याला तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्याला तुम्ही कट करून ह्याला फ्राय करून घेऊ शकता किंवा असंच त्याला फ्राय करून घेऊ शकता. तवा चांगला गरम करून घ्यायचा. तव्याला मी चांगलं तेल लावून घेतलेलं आहे. तर तुम्ही जास्त तेलामध्ये पण ह्याला फ्राय करून घेऊ शकता किंवा कमी तेलामध्ये या पद्धतीने करू शकता, ते तुमच्यावर अवलंबून आहे. किंवा ह्याच्या वड्या पाडून पण तुम्ही मस्त असे फ्राय करून घेऊ शकता. तर इथे मी अगदी कमी तेलाचा वापर करून हे फ्राय करून घेते आहे. आता इथे मी मस्त असं ह्याला दोन्ही साईडने छान असं क्रिस्पी तयार करून घेते. उलटताना थोडीशी काळजी घ्यायची आहे की ते तुटू नये. आणि मस्त अशी ही पालकची वडी तयार झालेली आहे. चला तर मग दोन्ही साईडने आता मी मस्त ह्याला तळून घेतलेला आहे. आता वरून मी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे छान दिसण्यासाठी आणि वरून थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर हे ऑप्शनल आहे. वडी आपली मस्त अशी तयार झालेली आहे. तर आता आपण त्याला प्लेटमध्ये काढून घेऊ. या पद्धतीची मस्त अशी वडी तयार झालेली आहे, झटपट तयार होते. तर हा पालकचा नाश्ता मुलांना पण छान आवडेल असा तयार होतो. अगदी झटपट बनणारा नाश्ता आहे. टी टाईम स्नॅक्स म्हणून पण तुम्ही खाऊ शकता. पालकची भाजी न खाणारे पण खातील असा मस्त असा पालकचा नाश्ता तयार झालेला आहे. तर ह्याच्या मी वड्या तयार करून घेतलेल्या आहेत. उभ्या किंवा तुम्ही छोट्या छोट्या वड्या पण तयार करून घेऊ शकता. मस्त अशी ही पालकची वडी आता तयार झालेली आहे. अगदी खुसखुशीत तयार झालेली आहे. दिसायलाही वरून मस्त अशी आहे. हवं तर तुम्ही ह्याला सॉससोबत एन्जॉय करू शकता किंवा नुसतेही खूप छान लागतात. टी टाईम स्नॅक्स आहे. चला तर मग आता मस्त असा आपला हा नाश्ता तयार झालेला आहे. तर आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. पहा अगदी वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असा हा आपला नाश्ता तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.